तर आज आपण पाहणार आहोत कोलंबी मसाला. ही रेसिपी कोकणी मालवणी डिश आहे. तर चला पाहूया. वाव, असलं तोंडाला पाणी सुटलेलं आहे ना, इतकं चमचमीत कोलंबी मसाला तयार झालेला आहे. कमीत कमी साहित्यामध्ये एकदम चमचमीत आणि झणझणीत असा आपला कोलंबी मसाला तयार झालेला आहे. रेसिपी एकदम सोपी आहे. नमस्कार, मी रसिका, तुमचं आजच्या या रेसिपीमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आजची रेसिपी आहे कोलंबी मसाला. तर चला सुरुवात करूया. तर इथे हे कोलंबी घेतली आहे आणि कोलंबी स्वच्छ धुवून घेतली आहे. तर तुम्ही पाहू शकता मी डोक्याकडचा भाग काढून घेतला आहे, कारण डोक्यामध्ये त्यांची खाण्याची पिशवी असते, म्हणून मी डोक्याचा भाग काढून घेतला आहे आणि पाठीचा काळा धागा पण काढून घेतला आहे आणि शेपटीचा भाग असंच ठेवलेला आहे, कारण इथे चव असते. तर इथे साहित्य पाहू. तर पाव किलो कोलंबी घेतली आहे, त्यासाठी अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे आणि मसाल्यामध्ये धना पावडर, हळद, जिरा, मच्छी कालवण मसाला, लाल तिखट पावडर, कोकम, आलं लसूण, कोथिंबिरीच्या कोवळ्या देठा आणि मीठ. तर लसूण, आलं आणि कोथिंबिरीचं देठ आणि जिरा घालून बारीक ठेचून घेऊया.
तर भाजीला फोडणी घालूयात. त्यासाठी गॅसवर एक भांडं ठेवू आणि त्यामध्ये तेल घालूया.
तेल गरम झाला की कांदा घालूया. मिनिटभर परतून घेऊ. कांदा आपल्याला खूप ब्राऊन करायचे नाही, थोडा
गुलाबी रंग आला ना
यामध्ये आलं लसूण कोथिंबिरीचा ठेचा घालूया आणि 2 मिनिटं परतून घेऊया. परतून झाले की यामध्ये घालूया टोमॅटो. टोमॅटो पण मिनिटभरच परतून घेऊ आणि यामध्ये चवीप्रमाणे मीठ, हळद, लाल तिखट, धना पावडर, मच्छी कालवण मसाला घालून मसाले परतून घेऊ. यामध्ये थोडं पाणी घालून मसाले थोडं शिजवून घेऊ.
झाकून मिनिटभर ठेवू.
गरम गरम भातासोबत किंवा भाकरीसोबत कोलंबी मसाला खूप स्वादिष्ट लागतो. पाहू शकता मसाल्याला तेल कसं सुटलेलं आहे. असं तेल सुटायला लागलं की यामध्ये कोलंबी घालूया.
थोडं परतून घेऊया.
थोडं पाणी घालूया आणि कोकम घालून 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊया.
तयार आहे कोलंबी मसाला. सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. गरम गरम भातासोबत किंवा भाकरीसोबत कोलंबी मसाला खूप स्वादिष्ट लागतो. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा.
तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा. प्लीज एक लाईक करा.
धन्यवाद.